नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे येळपाणे, तालुका श्रीगोंदा येथील गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी छत्तीस मधील आदिवासी व पारधी समाजातील कुटुंबांना संरक्षण मिळावे या मागणीसाठी शिल्पा किरण भोसले यांनी निवेदन सादर केले. निवेदनात अर्जदार शिल्पा भोसले यांनी नमूद केले की मी गेली सत्तर ते ऐंशी वर्षे आमचे तीन पिढ्यांपासून शासकीय गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी छत्तीसमध्ये वास्तव्यास आहोत. शेती करून उपजीविका करतो. मात्र गावातील सुरेश गणपत गायकवाड हा सतत त्रास देत असून माझ्यावर दडपण आणतो. राजकीय दबावाचा वापर करून तो शासकीय जमिनीवरही बेकायदेशीर ताबा घेण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे आमची उपासमार झाली आहे. तिने पुढे म्हटले की मी भूमिहीन असून मी शेती करत असलेले क्षेत्र मला न्यायाने मिळावे. गणपत गायकवाड याने आर्थिक व शारीरिक दडपण देणे थांबावे. योग्य ती कारवाई न झाल्यास सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. माझ्या समाजातील लोकही माझ्यासोबत उपोषणात सहभागी होतील. निवेदन देताना सामाजिक कार्यकर्ते अजित भोसले, राहुल भोसले, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओव्हाळ, बहुजन समाज पार्टी कोषाध्यक्ष कचरू लष्करे, निर्वासी टेमलाल भोसले, हालमबाई भोसले आदी उपस्थित होते.
मी शि शिल्पा किरण भोसले. मी पण तीस वीस वर्ष झालं अतिक्रम केलेलं होतं. ते आमचं ते गायरान आहे, ते चोरीला गेलं.
गायरान. सुरेश गणपत गायकवाड हे येऊन त्रास देते.
गायकवाडाकडं आहे आणि तो न- मारायची धमकी देतो, तुला असं कापीन, कुऱ्हाडीने तोडीन.
कुऱ्हाडी दाखवतो, लावतो कुऱ्हाडी दाखवतो.
परत गव्हर्नमेंटला म्हणतो की इथं ही पारधी लोक राहिले नाही पाहिजेत माझ्या बांधाला, ते उठून गेले पाहिजे. मग परत मग साहेब लोक आले त्या दिवशी.
साहेब लोक आले.
साहेब लोक मला म्हणले, साहेब लोक मला म्हणले की तू काय इथं राहू नको, तू उठून जा, ती कुठे जाऊन राहा, पण इथं काही राहू नको, नाही तर आम्ही तुझा सपार तोडून काढू.
दोन तीन दिवसात गेले तर ठीक आहे, नाही तर मी येईन आणि फेकून देईन. मग जायचं कुठं सर?
तर मी म्हणलं, साहेब तुमच्या हाताने तोडा म्हणलं, मी तोडू शकत नाही, मी मरायला तयार आहे म्हणलं. आणि कवर भीक मागून खायचं, हं? आणि कष्ट करायला लागलं तर कष्ट करायला जमीन दे ना आम्हाला, हं?
किरण निर्वाशी भोसले. आम्ही येळपणे गावात अ, असून अ, दोन तीन पिढ्या असून अ, आम्ही शेतामध्ये गेल्यानंतर तो माणूस आम्हाला त्रास करतो. तुम्ही इथं राहू नका, कुठंतरी जा तुम्ही. आम्हाला लांबून कुऱ्हाडे दाखवतो आणि आम्ही ती गेल्यानंतर मग पोलीस स्टेशनला जातो, मग साहेबाला घेऊन येतो. मग साहेब मग येतो आणि तो म्हणतो उठून जा. आता जायचं तरी कुठं गाव सोडून?
मरण उपोषण धरलेलं आहे आम्ही सोळा तारखेला.
आमरण उपोषण आम्ही सोळा तारखेला.
आम्ही आमची निर्णय झाल्याशिवाय आम्ही उठणारच नाही.
अ, आम्हाला न्याय मिळावा सरकाराकडून.
हा, आमची एवढीच विनंती.
आम्ही जायचं कुठं?